दसरा दिवाळीसाठी झेंडू, शेवंती सज्ज, शेतकऱ्यांनो यंदा प्रचंड भाव मिळणार, अहिल्यानगरमध्ये कोट्यवधींची उलाढाल होणार. मंडळी, आगामी दसरा दिवाळीसाठी झेंडू, शेवंतीची शेती सज्ज झाली आहे. झेंडू, शेवंती, गुलाबासह अस्टर, जरबेरा यांसारखी फुले फुलली आहेत. यंदा अतिवृष्टी व खराब हवामानामुळे फुलशेती खराब होण्याचे प्रमाण वाढले आहे. त्यामुळे उत्पादनात घट होण्याची चिन्हे आहेत. त्यामुळे यंदा फुलांना प्रचंड मागणी वाढून भावही मोठ्या प्रमाणात मिळतील असे सांगितले जात आहे. नवरात्रोत्सव, दसरा व दिवाळीत सुगंधित फुलांची मोठी मागणी असते. त्यात झेंडू व शेवंती चांगलीच भाव खाऊन जाते. या फुलांचे नगरमधील मुख्य आगार असणाऱ्या अकोळनेर येथे फुलांचे मळे या सणांसाठी सज्ज झाले आहेत. अकोळनेरसह कामरगाव, भोरवाडी, चास तसेच पारनेर तालुक्यातील गोरेगाव, सुपा, हंगा या ठिकाणी नगर जिल्ह्यात सर्वात जास्त फुलांचे उत्पादन घेतले जाते. यंदा शेवंतीत Ratlam, Raja, golden, paper white, Chandni, Bhagyashree, Pooja white, Sania yellow, Aishwarya, Pournima white व yellow, Saint white, cream white यांसारखे शेवंतीचे प्रकार असून त्यांची लागवड करण्यात आली आहे. झेंडूमध्ये पिवळा, Calcutta, jumbo, marigold, gold spot, Ashwagandha, Pitambari यांसारख्या व्हरायटी आहेत. दरम्यान यंदा खराब हवामानामुळे फुलांचे नुकसान झाल्याने उत्पादन जेमतेम राहणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना सोन्याचे दिवस असून फुलांमधून अहिल्यानगरमध्ये यंदा कोट्यवधींची उलाढाल होईल असे काही व्यापारी सांगतायत.